कर्जत तालुक्यात मागील काही महिन्यात शेतकऱ्यांची शेकडो जनावरं चोरीला गेली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नुकताच नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या खांडस विभागात कृष्णा तुकाराम ऐनकर या शेतकऱ्याचे 4 बैल, 1 गाय अशी 5 गोवंशीय जनावरं रात्रीतून बेपत्ता झाली आहेत. दरम्यान या जनावरांची कत्तलीसाठी अज्ञातांकडून तस्करी केली जात असल्याचा संशय येथील ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. कर्जत तालुक्यातील गोवंशीय जनावरांची कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात तस्करी होऊ लागली आहे. रात्रीच्या सुमारास ही जनावरं अज्ञातांकडून चोरी केली जात आहेत. शेतकऱ्याच्या घरासमोरून आणि रस्त्यावर फिरणारी गोवंशीय जनावरं ही चोरी होत असून कत्तलखान्यात या जनावरांची कत्तल करून मांस विक्री केलं जात असल्याचं गोवंशीय प्रेमींकडून सांगण्यात आलंय. दरम्यान गोवंशीय जनावरांची तस्करी करण्यासाठी आलिशान कारचा वापर होत असल्याचं अनेक वेळा सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून समोर आलंय. मात्र यामधून पोलिसांच्या डोळ्यात धूळ चारून चोर मोठ्या प्रमाणात जनावरांची तस्करी करतायत. शिवाय टेम्पोमध्ये गोवंशीय जनावरांची वाहतूक आणि विक्रीच्या बहाण्यानं शेतकरी देखील आपली जनावरं कत्तलीसाठी विकत आहेत. असाच प्रकार नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या खांडस येथे घडलाय. शेतकरी कृष्णा तुकाराम ऐनकर या शेतकऱ्याची गोवंशीय जनावरं रात्रीच्या सुमारास चोरीला गेली. ऐनकर यांनी सुरुवातीला जनावरांचा शोध घेतला असता काही जनावरं ही गावाच्या परिसरात सापडून आली. मात्र यापैकी 4 बैल, 1 गाय अशी 5 गोवंशीय जनावरं बेपत्ता असल्याचं शेतकऱ्याकडून सांगण्यात आलंय. याबाबत ऐनकर यांनी नेरळ पोलीस ठाण्यात आणि ऑनलाईन तक्रार देखील दाखल केली आहे. चोरीला गेलेली जनावरं ही कत्तलीसाठी नेण्यात आल्याचं ऐनकर यांच्याकडून सांगण्यात आलंय. एकूणच काही दिवसांपूर्वी काठेवाडी, बेलाचीवाडी, अंभेरपाडा, नांदगाव, नांदगाव डामसेवाडी या गावातील जनावरं चोरीला गेली आहेत. यामध्ये भास्कर काठे, बालू उगले, रामा लोहखरे, शंकर भोते, कैलास अंभेरे, तुकाराम तिटकारे, अरुण हिले या शेतकऱ्यांची जनावरं चोरीला गेली असून आतापर्यंत तालुक्यात शेकडो जनावरं ही चोरीला गेली असल्याचं बोललं जात आहे. कृष्णा तुकाराम ऐनकर यांची वडिलोपार्जित शेती असून केवळ शेती आणि जनावरं राखून ते आपल्या कुटुंबाचा घरगाडा चालवतात. एकूणच ऐनकर यांची जनावरं चोरी झाल्यानं त्यांना आर्थिक नुकसानीसोबतच येणाऱ्या काळात शेतीकामासाठी जनावरांची उपलब्धता कमी भासणार आहे. तसंच लहानाची मोठी केलेली जनावरं ही आता कापली जाणार असल्यानं ऐनकर यांनी दुःख व्यक्त केलंय आणि शिल्लक असलेली जनावरं देखील आता हंबरडा फोडतायत. दरम्यान शेतकऱ्याची चोरीला गेलेली जनावरं परत मिळवून देण्यासाठी पोलीस विभाग कसे प्रयत्न करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.